کے کمیٹی کا تمام مہمانوں کو پرکاش کرتے ہیں بہت شکریہ جی بھائی جو آگے بڑو ہم تمہارے ساتھ ہیں جی بھائی جو آگے بڑو ہم تمہارے ساتھ ہیں یہ پہلی لیے تمام مہمانوں میں پنجا تھا سب نے جوڑا تھا بارکونی روڈ پر پنجا تھا نہیں کوئی مانگوں تھا سب کو مکھیا نے بھیج کر رکھا تھا

आज सौभाग्यवती तारा बाबू ता सर हडपडकर ही आज त्यांच्या कार्यालयचे आज उद्घाटन या प्रसंगी आमचे मांद्रे संघाचे आदरणीय आमदार भाई आरोलकर उपस्थित मांद्रे गावचे धडाडीचे सरपंच रॉबर्ट फर्नांडीस सगळे पंचायत मेंबर मोरजी असा मांद्रे असा आगरवाडा चोपडे असा आणि आज या मोठ्या संख्येन आयच्या ह्या उक्तावण सोहळ्यात हंगासर खास करून माहीत निवडून लागून जे उपस्थित असतात सगळ्यांचे स्वागत करता आज खऱ्या अर्थान एक सांगपाचा उद्देश म्हटल्या आम्ही जे दोन हजार बावीसच्या जम आणि माई तसेच इतर आमचे पंचायत मेंबर जेव्हा तारा माहीचे काम जी, जी पद्धत लोकांच्या तळागाळात वचपचे जे त्यांचे कार्य असा प्रत्येक महिला न्याय दिवप प्रत्येक कसल्या ना कसल्या असता हे सगळे विश्वासान घेऊन त्यांची एक इच्छा आणि आमच्या आदले माजी सरपंच बाबूसर अडफडकर यांची एक इच्छा की ती एक झेडपी उमेदवार आणि एक झेडपी इलेक्शनात कॉन्टेस्ट करची आणि ती इच्छा आकांक्षा जी पूर्ण लागून आम्ही सबंद पंचायत एक मतान त्यांना एक सपोर्ट दिला की आम्ही तुमच्या बरोबर असा तुम्ही गो हेड त्याच पद्धतीने तुम्ही इरिस्पेक्ट टू खंची पार्टीची तिकीट घ्या आम्ही तुमच्या बरोबर असा पण त्याचा एक विषय की ज्यांना सत्ताधारी पक्ष ज्यांना भारतीय जनता पक्ष आणि एमजी दोन्ही अलायन्स असल्या कारण आज मांद्रे गावचं तसेच मुरजी गाव तसेच आगवड्या चोपड्या ह्या गावांचा विकास लागून आज खरोखरच माईन एक बऱ्या पैकी एक पाऊल उचललेले असा आणि खरोखरच ह्या तिन्ही गावांच्या वतीन हा भाई आरोलकर यांचे अभिनंदन करता कारण आज त्यांचे विश्वास दुनुन आज त्यांच्या महाराष्ट्र गोमंतवादी पक्षाचो आज तिकीट देऊन आज त्यांचे विश्वास दौरला आणि निश्चित रित्या ताराबाई हणफडकर ही भरघोस मतांनी निवडून येतले डफडकर बद्दल एक थोडक्यात सांगू इच्छिता आज आपण मांद्रेवासियांक हा सांगता एक आव्हान करता की जेव्हा त्यांचे मिस्टर आमचे आदले सरपंच बाबूसर हडफडकर यांनी बालपणापासून राजकारणात असा आज त्यांची एक इच्छा आज त्यांची तळमळ म्हाका दिसता प्रत्येक मांद्रे गावात जितली घरं असतात एक उदक मिळचे लाईट मिळचे आणि प्रत्येकाक स्वतःच्या वास्तू जे आपले घर असा ते मागर असो दे असो नसूक एक घर नंबर मिळच जेणेकरून त्यांसिलिटीज मिळच ते प्रयत्न करून त्याने आउट ऑफ द वे वचून वचे असे मध्ये हडल्स येले त्यांना कारण आम्ही हे पंचायती नसल्याकडे हे सगळे गोष्टी आमदार खबर असा आज आम्ही पळयता त्यांचे काम करण्याची पद्धत मला दिसता त्यांना सरकारी दरबारा सुद्धा हडल्स येले की आमच्या गावात त्या पद्धतीने वचाम नो म्हणजे सेक्रेटरी नेमलोला असता सेक्रेटरी सांगतात तसे कायद्यात बसाना पण त्याने किती जाऊ आपण भेटून सुद्धा पडले आता पण माझ्या लोकांना नंबर मिळतो उदको लाईट आमचे लोक सुखान राहचे आपल्या त्यांनी आपल्या मनात कितले तरी लोकांना मांद्रे गावात मदत केलेली असा आणि मला दिसत निश्चित रित्या बाबुशऱ्याक लागून तरी लोक हर उमेदीन असतात की बाबूशा जे मुखान त्यांची इच्छा आखांच्या असं असा की त्यांची एक आपल्या सौभाग्यवती जी तारा कर अडफडकर त्यांना मतदारांनी झेडपी उमेदवार जावची तर लोकांनी एकूण निश्चय झालेला असा त्या टायमार ज्यांना वाईट प्रसंग आहे ज्यांना बाबूसा अडफट करायला मदत केला त्याला ह्या टायमार आम्ही बाबूशा बरोबर असतले सगळे आणि ताराबाई आम्ही भरघोस मताने निवडून हटले आज आम्ही एम जी बी जे पी एल एनचे कॅन्डिडेट तारा अडफटकर माई यांचे ऑफिस उद्घाटन आमच्यामध्ये आमचे आमदार जीत आरोलकर तसेच मांद्र्याचे सरपंच आणि इतर मान्यवर इतर पंच मेंबर बरेच दिसतं की आई माईचे प्रचार प्रचार ताच्यान आम्ही मोर्जेन सुरू केला आणि उचलून जसं प्रतिसाद हंगाल लाभलेलो असा आणि तसंच मोर्जे गावात लीड देतले तसेच आम्ही बी जे पी आणि एमजीपी एलायस आहात ते एक सिम्बॉला खात्री म्हणजे खरीक मिसकम्युनिकेशन जातले ते आम्ही येत्या आठ दिसात जे मतभेद आता ते विसरून आम्ही एमजीपीक वोट करून व आच एमजीपी बीजेपीचे अलायन्स कॅन्डिडेट निरोध हाडून आमची पार्टी तशीच जीतभाईचे हात म्हटल्यार एक बरी गजा तीन चार कॅन्डिडेट ट्राय करताले तातून आमच्या जीत तारा तारामिक सपोर्ट करून बाकी सगळ्यांना सोजवणी दिवन तांकां एकत्र हाडून सगळे एकटे आसा कोण ऑपोजीट रावपाची कोणा इच्छा दाखोवंक ना सगळे एकवटान रावल्या आणि ताराबाईचे काम आख्या मांद्रेच्या लोकांनी पहिल्याच असा आणि ति एक स्वप्न असले की गडपे कॅन्डिडेट आपण केना तरी जा आणि आय आमदारांचे स्वप्न कम्प्लीट केले आणि आता करता की आमचं ताराबाई कॅन्डिडेट ही हंड्रेड पर्सेंट जिकोन येते दिस काल मोरजे गावां लोकांचा सपोर्ट सगळ्या लोकांनी पहिले असा आमक मातशें शॉकिंग दिसले की मोर्चे इतलो सपोर्ट म्हणून मांजरान वो सोपर आसा आणि मांजरान आमची ताराबाई एट्टी पर्संट वोट घेतली हे हा तुमका जाहीर करता सगळे मेंबर तीन वर्ष आसतले देव आता आमचे प्रशांत बाई सांगले की माझे मिस्टरांचे जे काम असले त्याच्या नावाचेरूच हा फुडे सरले आणि त्याच्या कामाचे काम घेऊन हा फुडे सरले आणि माझ्या मिस्टरांचे एक हे असले की आमची दोन शॉपां असली उद्धव म्हणून सांगता एक शॉप तरी रेंटाक दिवचे पण त्यांनी केन्ना सांगून रेंटाक दिवया म्हणून ताका खंय तरी ऑफिस घालपाचे असले आणि आज त्या निमतान हे ऑफिस जाले खूप बरे दिसले नियमित झाले मला जे जेटलीचे मला तिकीट दिले आणि त्याच्याखाली मला एक ऑफिस असले त्या ऑफिसाचे आज इनॉग्रेशन झाले खूप बरे दिसले जाणत्यांचा आशीर्वाद मला असतो आणि त्या जाणत्यांचा आशीर्वाद घेता आणि हा जे आज उभे राहिले तुमचा आशीर्वाद हा निवडून येतले आणि तुमच्या आशीर्वाद हा पुढे वतले आणि तुमच्या आशीर्वाद हा सगळ्यांची कामं करतले जैसे करून जे आता सांगले की बीजेपी आणि एनसी अलायन्स असा कसलो भेदभाव जावचो ना आणि आमच्याकडे कसलो भेदभाव जावचो ना जे करून आमचे आमचे भाई काम खूप असा काल आम्ही जेव्हा मोर्जी भोगली त्यांना खूप शॉक झाले की आम्ही त्यांना मोर्जी अशी इतके ना आमच्या मांजरेनच असे असले खूप बरे दिसले जे करून धावून बाहेर येतात म्हणजे खरी तरी आपुलकी असा तिथून आमक बरे दिसले जेव्हा समाजसेवा गावचे डेव्हलपमेंट व मतदारसंघाचे डेव्हलपमेंट करतात त्यांना ते सगळ्यांची साथ गरजेची आहात आणि आज सगळ्यांनी काल कॅम्पेनिंग सुरुवात केल्या सगळ्यांनी दाखवून दिला मोर्जे की सगळे एकीकडे एकवटी आहात म्हणजे कोणी फॉर्म भरून आणि कोणी ख पार्टी येऊन त्यांना काय फरक पडना ते पण ते डेव्हलपमेंट आणि जे, जे, जे समाजकारण करतात ते त्या जे जो आम्ही कॅन्डिडेट दिला त्यांच्यानी सगळ्यांनी एक्सेप्ट केला आहात आणि त्यांच्या वांगडा फुल फ्लॅश त्यांच्या फाटल्यान आहात आणि काल म्हणजे डोर टू डोर झाल्या उपरांत माझे पर्सनल कॉनमिटींग्स जातात कॉनमिटिंग्स गेल्या उपरांत तू काय उलो ना दो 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 का म्हणतात आम्ही फुल फ्लॅश आहात तुझ्या वांगडा असतात माई वांगडा असतात दोघो पक्षा वांगडा आहात आणि शिवाजीरूच आम्ही मारतले कोणी कितले मार म्हणजे जे कॅन्डिडेटांचे कॅन्डिडेटांनी फॉर्मा भरल्यात त्यांच्या स्वतःच्या सोयऱ्यांनी स्वतःच्या शेजाऱ्यांनी हे सांगले ते एक बरे दिसले कित्याक नो डाऊट कोण ना कोण फॉर्म भरता सगळ्यांची इच्छा असतात पण जे डॅव्हलपमेंट म्हणतात समाजकारण म्हणतात त्यांना प्रत्येक मनीस म्हणजे आज मांद्रे मतदारसंघात प्रत्येक मनीस जाणा खंय मत घालाप ते आणि त्याप्रमाणे मला दिसतं माई ती भरघोस मतांनी जिंकतली दुबवत ना पण एक बरे दिसले की तीनुय पंचायती म्हणजे मांद्रे मोर्जे आणि आगारवाड्या तिनुय पंचायती सगळे पंच मेंबर सरपंच सगळे आमच्या वगडा सारखे फुलफ्लेश हाती हात घेऊन पवलेत हे मेजर कि आता तुम्ही दुसऱ्या मतदारसंघांनी पशात पंच खाय हे ना ते ना असे जातले आहात पण एकूत हा मतदारसंघ आह मोजी मतदारसंघात सगळे तीन पंचायती म्हणतात ते एकीकडे आहात हे व्हेरी रेअर दिसत पण हेच्या वेळ कळून येतात की सगळे एकजुटी हातीत हात घालून आम्ही वांगडा असतात त्या कायद्याची पावती मोठे मोठे मंत्र्याला मिळवलंय आमदार ठेवलंय पण या नका गुजर कोणी दिव न न तुमचं भविष्य या काम आज माता जर वरदान दिला तर भाई आरोल करा